नमस्कार, Urmila's vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी ना तुम्हाला आवळ्याचा मुरंबा बनवून दाखवते. नवीन रेसिपी. हा आवळा आपल्या शरीराला पोषक आहे, केसांसाठी पित्तवर्धक आहे आणि सांधे किंवा गुडघेदुखीचा त्रास जर असला तर सकाळी अनिशापोटी या आवळ्याचा मुरंबा खाल्ल्याने ना असला गुडघेदुखीचा त्रास असला तर सकाळी अनिशापोटी आवळ्याचा मुरंबा खाल्ला किंवा एक कच्चा आवळा जरी खाल्ला तुम्ही तरी तुम्हाला फरक पडेल. पण हे सतत करायला पाहिजेत, म्हणजे 1 किंवा 2 महिने हे करायला पाहिजे. आवळा खाल्ल्याने ना आपल्या शरीराची पचनक्रिया पण चांगली होते. तर जितकं सांगितलं तितकं कमीच आहे आवळ्याचं. तर चला आता आपण आधी रेसिपी. शेगडीवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यावर मोदक उकडायची चाळणी पण ठेवली आहे. इकडं आवळे घेतले, पाव किलो आवळे, हे गावरान आवळे, बारीक आवळे घेतलेले. त्यासाठी पावशेर साखर घेतली, पाव किलो साखरच घेतली पाव किलो आवळ्यांसाठी. तर हे आवळे अगोदर मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते, परत हे तिसरं पाणी टाकलं आहे आणि आता चाळणीवर वाफायला ठेवते. तर चाळणीवर जास्त वेळ वाफवायचे नाही आवळे, 5 मिनिटासाठी आपण हे आवळे वाफवून घेऊ. तर सर्व आवळे मी चाळणीमध्ये टाकून घेते. तर हे गावरान आवळे, तुम्ही मोठे आवळे असले तरी पण असं करू शकतात, म्हणजे मोठ्या आवळ्यांचा पण मुरंबा होतो. काही ठिकाणी असे मोठे आवळे राहतात. तर 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. झाकणातून वाफ बाहेर येणार नाही याची दक्षता घ्यायची, म्हणजे आपले आवळे चांगले वाफवले जातात. तर 5 मिनटं झाले, मी झाकण काढून घेतलं. हे बघा, अशा कलर आला आहे आवळ्यांना, खूप छान कलर आला आहे. तर आपले आवळे हे वाफवलेले, त्याचं साल नरम झालं म्हणजे का आवळे वाफवले. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता मी कढई गरम करायला ठेवली गॅसवरती. ह्या कढईमध्येच मी आवळे टाकणार आहे. तर गरम गरम आवळ्यांमध्ये साखर टाकली ना तर लवकर पगळते ती. सर्व आवळे टाकून घेतले मी. तर यामध्ये साखर टाकते आहे. यामध्ये साखर टाकली तर साखर लवकर पगळल्या जाते, म्हणजे मुरंबा लवकर होतो. तर हे बघा, साखर पगळायला लागली आहे. तर खूप असे उपयोग आहे आवळ्याचे, केस गळतीसाठी, केस पांढरे होणे, दात म्हणजे दात जर हलत असले तर दात पण पक्के होतात याने, आवळ्याचा मुरंबा किंवा आवळा खाल्ल्याने. पित्तनाशक पण आहे आवळे. कोणाला पित्त होत असेल तर अनिशापोटी जरी आवळा, कच्चा आवळा खाल्ला किंवा मुरंबा जरी खाल्ला तरी पण पित्त होत नाही. तर खूप असे उपयोग आहे आवळ्याचे, सांगितलं तेवढे कमीच आहे. तर चला आता आपली साखर पण पगळायला लागली आहे. साखर पगळायला लागली तर आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, खाली डागू नये त्यामुळे.
सारखं हलवलं नाही तर खाली डागून जातं. हे कमीत कमी 2 ते 3 महिने टिकणार आहे आवळ्याचा मुरंबा. तुम्ही एकदा स्टोअर करून ठेवलं 2 महिन्यासाठी पण टिकतो ह्यो. फक्त थंड झाल्यावर काच बरणीमध्ये भरून ठेवायचं. थंड झाल्यावर बरणीत भरल्यावर तुम्हाला 2 महिने किंवा 3 महिने पण टिकू शकतो. तुम्ही पण पाण्याचा वापर करायचा नाही यामध्ये बिलकुल. पाण्याचा वापर जर केला तर लवकर खराब होईल. पाणी टाकायचंच नाही, पाण्यावरती वाफवायचे, पाण्यामध्ये उकडून घ्यायचे नाही आहे. तर हे बघा, आपली साखर पूर्ण पगळून गेली आहे आता. तरी पण अजून 5 मिनटं आपण हलवत राहू, कारण सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडा थिकपणा पण येतो साखरेच्या पाकाला आणि कलर पण खूप छान येतो. तर हे बघा, आपल्या आवळ्याचा कलर बदलला आहे, पाकाचा सोनेरी कलर झाला आहे आता. तर अजून आपण थोडं थिक होऊन देऊ, म्हणजे आवळ्याचा कलर पण खूप छान येईल, चॉकलेटी कलर येतो मग. तर हे बघा, अशा प्रकारे आपला आता आवळ्याचा मुरंबा बनवून तयार झाला आहे. गॅस बंद करते आता. आपण याला थंड होऊ देऊ, एका ताटामध्ये काढून घेऊ. एका वाटीमध्ये काढून घेते मी. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला पण आवळ्याचे काही उपयोग माहिती असले, फायदे माहिती असले तर मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. हे बघा, असा आवळ्याचा मुरंबा झाला आहे थंड झाल्यावर. थंड झाल्यावर असा होतो. तर नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. आता दीदी खाऊन बघतीये.
अप्रतिम, खरंच मम्मी वा.
तर अशा पद्धतीने आम्ही आवळ्याचा मुरंबा केला आहे. धन्यवाद.